नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका खूप खोलवरच्या विषयावर बोलणार आहोत. चार वेद, पण फक्त त्यांची नावं नाही किंवा वरवरची माहिती नाही, तर त्यांच्या आत जी एक रचना आहे, एक एकीकृत म्हणजे युनिफाईड रचना म्हणतात, त्याबद्दल. हे वेद म्हणजे फक्त जुने ग्रंथ नाहीत, तर ते एका साधकाचा प्रवासाचा नकाशा आहे असं म्हटलं जातं.
अगदी.
अनेकदा प्रश्न पडतो की हे चार वेद वेगळे का असतील? पण कदाचित ते वेगळे नाहीतच, एकाच सत्याचे चार पैलू.
बरोबर.
असंही म्हणतात की त्यांचा संबंध आपल्या प्रत्येक श्वासाशी आहे, आपल्या आतल्या ऊर्जा प्रवाहाशी म्हणजे नाड्यांशी आणि आपल्या जाणीवेच्या वेगवेगळ्या पातळ्यांशी आहे. हे कसं शक्य आहे? चला आज जरा याचा शोध घेऊया.
तुम्ही म्हणालात ते अगदी बरोबर आहे. वेद वरवर बघायला चार वेगळे ग्रंथ वाटू शकतात, खरे, पण त्यांच्या मुळाशी ना एकच सत्य आहे, एकच चैतन्य आहे. खुद्द ऋग्वेदातच तसं म्हटलंय, एकम सत विप्रा बहुधा वदंती. म्हणजे सत्य एकच आहे, पण जे ज्ञानी लोक आहेत ते त्याला वेगवेगळ्या नावांनी सांगतात किंवा ओळखतात. हे वाक्यच वेदांच्या एकतेचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आपण बघूया की ही एकता नेमकी कशी आहे, तिचे वेगवेगळे स्तर कसे आहेत.
आणि याची सुरुवात ओंकारापासून होते असं अनेक ठिकाणी म्हणजे गूढ मार्गांमध्ये सांगितलं जातं.
हो.
म्हणजे ओममध्येच चारही वेद, हे कसं काय?
हो, ही एक खूप सुंदर संकल्पना आहे, साधनेसाठी खूप महत्वाची. ओंकाराच्या उच्चारात जे चार टप्पे आहेत ना, आणि आपल्या श्वासाच्या क्रिया, त्यांना वेदांशी जोडलं जातं. बघा, श्वास आत घेणे, इनहेलिंग, जो ओममधला अकार आहे, तो आहे ऋग्वेद, म्हणजे बाहेरून दैवी प्रेरणा, ज्ञान, स्फूर्ती आत घेणं.
ओके, म्हणजे श्वास घेणं हे झालं ऋग्वेदाचं प्रतीक. मग श्वास रोखणं तो दुसरा टप्पा.
बरोबर. श्वास रोखणं, रिटेन्शन किंवा त्याला अंतर्कुंभक म्हणतात, हा उकार आहे.
उकार.
हो, हा यजुर्वेद. जी प्रेरणा आपण आत घेतलीये तिला धरून ठेवणं, स्थिर करणं, तिला एकाग्रतेच्या किंवा आतल्या यज्ञाच्या अग्नीत रूपांतरित करणं. हा झाला कर्म आणि संकल्पाचा भाग.
आणि मग श्वास सोडणं म्हणजे मकार. हा, मग सामवेद.
अगदी बरोबर. श्वास बाहेर सोडणं, एक्झेलेशन, मकार हा सामवेद. जी ऊर्जा धरली होती, जी प्रेरणा होती, तिला गाण्याच्या रूपात, भक्तीच्या, आनंदाच्या रूपात व्यक्त करणं, म्हणजे कंपनाच्या रूपात बाहेर सोडणं.
पण इथेच नाही थांबत आहे. अच्छा, अजून एक टप्पा आहे.
हो, आणि तो सर्वात महत्वाचा. चौथा टप्पा आहे मकारानंतरची शांतता, the silence after the sound.
शांतता.
हो, काही जण त्याला बाह्य कुंभकाशी पण जोडतात. ही शांतता म्हणजे अथर्ववेद. ही ती अवस्था आहे जिथे ऊर्जा आणि जाणीव म्हणजे कॉन्शियसनेस पूर्णपणे एकरूप होतात. मंत्राचा खरा अर्थ, त्याचं जे गूढ हृदय आहे, ते इथे उलगडतं. जेव्हा एखादा साधक मंत्रात किंवा श्वासात पूर्णपणे स्थिर होतो, तेव्हा हे चारही टप्पे एकाच लयीत, एकाच वेळी त्याला अनुभवता येतात.
म्हणजे प्रत्येक सजग श्वास हा एक प्रकारे संपूर्ण वैदिक चक्राचा अनुभव बनू शकतो.
हे खरंच खूप अद्भुत आहे. म्हणजे आपला श्वासच वेदांचं प्रतीक बनतं. पण हे फक्त श्वासापुरतं आहे की याचा संबंध आपल्या सूक्ष्म शरीराशी पण आहे? तुम्ही म्हणालात तसं काही आगम आणि तंत्र परंपरांमध्ये म्हणतात की मानवी शरीर हेच खरे यज्ञकुंड आहे.
नक्कीच आहे.
त्याचा आणि वेदांचा काही संबंध आहे का?
नक्कीच आहे. ही अजून एक खोल दृष्टी आहे जी आपल्याला शिकवते की वेद बाहेर नाहीत, आपल्या आतच आहेत. या दृष्टिकोनातून बघितलं तर आपलं सूक्ष्म शरीर हेच वेदांचं क्षेत्र आहे. ऋग्वेद म्हणजे आपल्या सूक्ष्म शरीराचं पूर्वेकडील द्वार.
पूर्वेकडील द्वार.
हो, जिथून ज्ञानाचा, प्रेरणेचा प्रवाह सुरू होतो. हा प्रवाह इडा नाडीशी संबंधित मानला जातो.
इडा नाडी.
हो, जी चंद्राची शीतल ज्ञानाची नाडी आहे.
अच्छा, आणि यजुर्वेद? तो दक्षिणेकडील द्वार कसा?
यजुर्वेद म्हणजे दक्षिणेकडील द्वार. हा पिंगला नाडीशी संबंधित आहे.
पिंगला.
पिंगला ही सूर्याची नाडी आहे, ऊर्जेची, कर्माची. त्यामुळे यजुर्वेद हा कर्माचा अग्नी, रूपांतरणाची उष्णता म्हणजे हीट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन दर्शवतो. ही आतल्या यज्ञाची प्रक्रिया आहे एक प्रकारे.
म्हणजे इडा ऋग्वेद, पिंगला यजुर्वेद. मग सामवेद आणि अथर्ववेद कोणत्या नाड्यांशी किंवा द्वारांशी जोडलेले आहेत?
सामवेद हा पश्चिमेकडील द्वार मानला जातो आणि तो सुषुम्ना नाडीशी संबंधित आहे.
सुषुम्ना.
हो, जेव्हा इडा आणि पिंगला संतुलित होतात तेव्हा ऊर्जा सुषुम्नामध्ये जाते. हा समरसतेचा, आनंदाचा, आतल्या दैवी संगीताचा प्रवाह आहे. सामवेदात जसं स्तुती आणि गायनातून एकात्मता साधतात, तसंच इथे साधकाला आंतरिक आनंदाची अनुभूती येते.
आणि अथर्ववेद, उत्तरेकडील द्वार.
अथर्ववेद म्हणजे उत्तरेकडील द्वार, जे सहस्त्रार चक्राशी म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या सर्वोच्च बिंदूशी जोडलेलं आहे. इथे सगळ्या नाड्या, सगळे ऊर्जा प्रवाह एकत्र येतात, सगळे भेद मिटतात आणि साधक शुद्ध जाणीवेत, प्रकाशात विलीन होतो. जणू काही यज्ञात टाकलेल्या सगळ्या गोष्टी इथे अंतिम सत्यात मिळून जातात. असं पण म्हणतात की जेव्हा शरीरातले तीन मुख्य अग्नी म्हणजे पचनाग्नी, त्याला जठराग्नी म्हणतात, हृदयातील भावनिक अग्नी आणि डोक्यात मेंदूतला ज्ञानाग्नी हे संतुलित होतात, तेव्हाच हा चौथा गुप्त अग्नी, ज्याला चिदग्नी म्हणजे कॉन्शियसनेस फायर म्हणतात, तो जागृत होतो. हीच वेदांची खरी पूर्णत्व किंवा आतल्या यज्ञाची समाप्ती आहे.
म्हणजे हे फक्त बाहेरचे ग्रंथ नाहीत, तर आपल्या आत घडणाऱ्या खूप सूक्ष्म प्रक्रिया आहेत. तुम्ही अग्नीचा उल्लेख केलात आत्ता.
होय.
अजून एक विचार ऐकलाय की वेदांचा संबंध थेट आपल्या आतल्या चार प्रकारच्या अग्नींशी आहे. हा दृष्टिकोन कसा आहे?
होय, हा वेदांच्या तात्विक बाजूवर जास्त प्रकाश टाकतो. प्रत्येक वेद एका विशिष्ट आंतरिक अग्नीचं प्रतीक आहे. ऋग्वेद म्हणजे तप अग्नी.
तप अग्नी.
तप म्हणजे फक्त शारीरिक कष्ट नाही, तर ज्ञानासाठीची जी तीव्र इच्छा असते, जागरूकता, जिज्ञासा जागृत करणारा अग्नी, सत्याला जाणण्याची उर्मी.
इंटरेस्टिंग. मग यजुर्वेद कोणत्या अग्नीशी जोडला आहे?
यजुर्वेद म्हणजे यज्ञ अग्नी. हा संकल्पशक्तीचा म्हणजे विलपॉवरचा, शिस्तीचा अग्नी आहे. हा आपल्या कर्मांना, आपल्या इच्छांना शुद्ध करतो. प्रत्येक कृतीला एका यज्ञीय अर्पणाचं स्वरूप देतो. आपली ऊर्जा एका ध्येयाकडे केंद्रित करण्याची शक्ती म्हणजे यज्ञ अग्नी.
आणि सामवेद व अथर्ववेद ते कोणते अग्नी?
सामवेद म्हणजे प्रेम अग्नी. हा भावनांचा, भक्तीचा, संगीताचा अग्नी आहे.
प्रेम अग्नी.
हो. हा हृदयात पेटतो आणि द्वैत भावना म्हणजे मी आणि तू मधला जो फरक असतो तो वितळून टाकतो. हा समर्पणाचा आणि एकरूपतेचा अग्नी आहे. आणि चौथा अथर्ववेद म्हणजे ज्ञान अग्नी. हा सगळ्यात सूक्ष्म अग्नी आहे.
ज्ञान अग्नी.
हे चार अग्नी मिळून योगाचं, साधनेचं एक पूर्ण चक्र तयार करतात. म्हणजे जागृती, तप, शुद्धीकरण, यज्ञ, समरसता, प्रेम आणि अंतिम साक्षात्कार, ज्ञान.
श्वास, सूक्ष्म शरीर, अग्नी. आणि आता चेतनेच्या अवस्था. मांडुक्य उपनिषदात चेतनेच्या चार अवस्था सांगितल्या आहेत: जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय.
हो.
यांचा आणि वेदांचा संबंध कसा जोडला जातो? हे तर खूपच म्हणजे खोलवर चाललंय सगळं.
अगदी बरोबर. मांडुक्य उपनिषदातली ही चौकट वेदांच्या प्रवासाला एक वेगळाच अर्थ देते. ऋग्वेद म्हणजे जाग्रत अवस्था, वेकिंग स्टेट.
जागृत.
इथे साधक बाहेरच्या जगाबद्दल सजग असतो. इंद्रियांच्या माध्यमातून जगाला जाणतो, देवतांना आवाहन करतो. हा ज्ञानाचा आरंभ आहे.
मग स्वप्नावस्था यजुर्वेदाशी संबंधित?
हो, यजुर्वेद म्हणजे स्वप्नावस्था, ड्रीम स्टेट. इथे साधक बाहेरच्या जगातून आत वळतो. अंतर्मनातली जी प्रतीकं आहेत, प्रतिमा, विधी यांच्याशी त्याचा संबंध येतो. स्वप्नात जसं जग वेगळं असतं, तसंच इथे आंतरिक रूपांतरणाची प्रक्रिया घडते. यज्ञ हे केवळ बाहेरचं कर्मकांड न राहता आतली क्रिया बनते.
आणि सुषुप्ती म्हणजे गाढ झोप. ती सामवेदाशी कशी जोडली आहे?
सामवेद म्हणजे सुषुप्ती अवस्था, डीप स्लीप स्टेट. गाढ झोपेत कसं असतं, सगळे विचार, भेद नाहीसे होतात आणि फक्त एक अव्यक्त आनंद उरतो. तसंच सामवेदात साधक सर्व द्वैताच्या पलीकडे जातो. तो दैवी नादात, ध्वनीत, आनंदात विलीन होतो. इथे ऐक्याचा अनुभव येतो, पण तो अजून अव्यक्त असतो.
आणि चौथी अवस्था तुर्य, जी सगळ्यात महत्वाची मानतात.
अथर्ववेद म्हणजे तुरीय अवस्था. तुरीय म्हणजे चौथी. ही शुद्ध जाणीव आहे.
शुद्ध जाणीव.
हो, जी जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे आहे आणि तरीही त्या सगळ्यांना व्यापून आहे. ही साक्षी अवस्था आहे, ज्यात आत्मा आणि ब्रह्माची एकता अनुभवता येते.
परमसत्याची, ब्रह्माची प्रत्यक्ष अनुभूती इथे होते. या दृष्टीनं पाहिलं तर वेदांचा अभ्यास किंवा पठण म्हणजे जणू स्थूल म्हणजे जाग्रत अवस्थेतून सूक्ष्म म्हणजे स्वप्न अवस्थेत, तिथून कारण म्हणजे सुषुप्ती अवस्थेत आणि शेवटी परात्पर म्हणजे तुरीय अवस्थेपर्यंतचा प्रवास आहे.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की वेदांचा भर केवळ ज्ञानावर नाहीये, तर साधकाचं संपूर्ण रूपांतरण कसं होईल यावर आहे.
अगदी.
मग या साधकाचा प्रवास या वेदांमधून कसा होतो? याचा काही क्रम किंवा नकाशा आहे का? म्हणजे प्रोग्रेसिव्ह मॅपसारखं काही?
हो, नक्कीच. वेदांच्या या रचनेकडे साधकाच्या आध्यात्मिक विकासाचा एक क्रम म्हणून पण बघता येतं. हा प्रवास सुरू होतो ऋग्वेदापासून, जो ज्ञानाचा वेद आहे. इथे साधक जणू एक कवी बनतो. त्याच्या मनात जिज्ञासा, आश्चर्य म्हणजे वंडर जागृत होतं. तो सृष्टीत, निसर्गात देवत्व बघतो. त्याला जाणीव होते की हे जग दैवी आहे.
ज्ञानानंतर मग कर्माचा टप्पा, यजुर्वेदाचा.
अगदी. ज्ञानाला कृतीत आणणं महत्वाचं आहे ना? दुसरा टप्पा यजुर्वेदाचा, कर्माचा वेद. इथे साधक कवी न राहता याजिक बनतो, म्हणजे कर्ता बनतो.
कर्ता.
तो योग्य कर्म, शिस्त, समर्पण शिकतो. त्याची प्रत्येक कृती एक यज्ञ, एक पवित्र अर्पण बनते. त्याला समजतं की प्रत्येक कर्म पवित्र आहे, जर ते योग्य वृत्तीने केलं गेलं तर.
कर्मानंतर मग भक्तीचा मार्ग येतो का, सामवेदातून?
बरोबर. तिसरा टप्पा आहे सामवेदाचा, भक्तीचा वेद. इथे साधक गायक बनतो.
गायक.
हो. आत्तापर्यंत मिळवलेलं ज्ञान आणि केलेलं कर्म हे कोरडं नाही राहत. त्यात भावनेचा ओलावा येतो. ज्ञान हृदयात उतरतं, हृदय उघडतं, समर्पण आणि आनंदाचा अनुभव येतो. साधकाला जाणीव होते की ते दैवी तत्व माझ्या आतच आहे. इथे द्वैत कमी व्हायला लागतं.
आणि शेवटचा टप्पा अथर्ववेद.
चौथा आणि अंतिम टप्पा अथर्ववेदाचा. हा फक्त तत्वज्ञानाचा नाही, तर ऊर्जा आणि साक्षात्काराचा वेद आहे. इथे साधक ज्ञानी किंवा सिद्ध बनतो.
सिद्ध.
त्याला केवळ ज्ञान मिळत नाही, तर तो ऊर्जा आणि चैतन्यावर प्रभुत्व मिळवतो. त्याला आत्मा आणि पदार्थ म्हणजे स्पिरिट अँड मॅटर यांच्यातला अभेद जाणवतो. त्याची अंतिम अनुभूती असते अहम ब्रह्मास्मी, मीच ते आहे, सर्व काही एकच आहे. हा प्रवास असा आहे: ज्ञान माइंड, कर्म will, Bhakti heart आणि शेवटी साक्षात्कार बीइंग एनर्जी. साधक शोधण्यापासून सुरू करतो, मग सेवा करतो, मग प्रेम करतो आणि शेवटी ते होण्यात पूर्णत्व पावतो.
या चार वेदांव्यतिरिक्त कधीकधी हृदयवेद किंवा पाचव्या वेदाचा पण उल्लेख ऐकतो. हा काय प्रकार आहे? हा एखादा वेगळा ग्रंथ आहे का?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. हृदयवेद हा कोणी लिहिलेला ग्रंथ नाहीये.
ही एक अवस्था आहे, एक प्रत्यक्ष अनुभूती आहे, डायरेक्ट कॉग्निशन. जेव्हा पहिल्या चार वेदांचे प्रवाह म्हणजे ज्ञान, कर्म, भक्ती आणि ऊर्जा साधकाच्या हृदयात एकत्र येतात, संतुलित होतात, तेव्हा त्यातून जी सहजच स्फूर्त शब्दांच्या पलीकडची जाणीव प्रकट होते, तिलाच हृदयवेद किंवा पाचवा वेद म्हणतात. यालाच काही जण वेदांत किंवा महामौन म्हणजे ग्रेट सायलेन्स असंही म्हणतात.
म्हणजे इथे शब्द संपतात, बोलणं थांबतं.
होय, एक प्रकारे. इथे शब्दांची गरजच उरत नाही. साधक स्वतःच तो ध्वनी, ते स्पंदन म्हणजे रेझोनन्स बनतो. मंत्र आणि शांतता यातला फरकच नाहीसा होतो. संपूर्ण ब्रह्मांड एका अखंड नादासारखं, ओमकाराच्या खोल ध्वनीसारखं म्हणजे कॉस्मिक हमसारखं अनुभवाला येतं. म्हणूनच आपल्या प्राचीन ऋषींना मंत्रांचे लेखक नाही म्हटले, तर मंत्रद्रष्टा म्हटले, म्हणजे मंत्रांना पाहणारे किंवा अनुभवणारे. ते फक्त त्या अनाहत नादाचे साक्षी होते. हाच खरा पाचवा वेद आहे, जो अक्षरांनी नाही तर त्या अनुभवाने, त्या स्पंदनाने बनलेला आहे, जे सगळ्या अक्षरांना आणि अस्तित्वाला एकत्र धरून ठेवतं. हीच ती तुरीय अवस्था आहे.
अथर्ववेदाबद्दल एक कुतूहल नेहमी वाटतं. हा वेद बऱ्याचदा गुप्त ठेवला जात असे किंवा त्याचा अभ्यास मर्यादित होता असं ऐकतो. यामागे काय कारण असेल?
अथर्ववेद थेट ऊर्जेशी संबंधित आहे आणि तिच्या वापराशी. त्यात मंत्र, तंत्र, उपचार पद्धती, संरक्षण कवच आणि काही प्रमाणात ज्याला आज आपण सायको स्पिरिच्युअल शक्ती म्हणू त्यांचं ज्ञान आहे. त्यामुळे त्याची शक्ती दुधारी तलवारीसारखी आहे. योग्य जाणकार व्यक्तीच्या हाती ती कल्याण करू शकते, पण अपरिपक्व किंवा अयोग्य व्यक्तीच्या हाती ती हानिकारक पण ठरू शकते. म्हणूनच त्याला कधीकधी ब्रह्म राक्षस वेद असंही म्हणलं जायचं.
ब्रह्म राक्षस वेद.
हो, म्हणजे जो मुक्तही करू शकतो आणि बांधूही शकतो.
म्हणजे त्याचा अभ्यास करायला विशेष तयारी लागायची.
अगदी. पहिल्या तीन वेदांच्या साधनेतून जी शुद्धी आवश्यक आहे, म्हणजे विचार आणि ज्ञान स्पष्ट ऋग्वेद, कर्म आणि इच्छाशक्ती स्थिर व शुद्ध यजुर्वेद आणि हृदय प्रेमळ व समर्पित सामवेद, ती झाल्याशिवाय अथर्ववेदातल्या ऊर्जा हाताळणं धोकादायक ठरू शकतं. ती शक्ती साधकाला अहंकाराकडे किंवा चुकीच्या मार्गाला पण नेऊ शकते. म्हणूनच अथर्ववेदाच्या ज्ञानासाठी विशेष दीक्षा आणि गुरुशिष्य परंपरेतल्या मार्गदर्शनाची गरज मानली जात असे. हा खरं तर जाणीवेला भौतिक रूपात प्रकट करण्याचं विज्ञान आहे, science of manifesting consciousness into matter, आणि ते खूप जबाबदारीने वापरावं लागतं. वेदांमध्ये शिकण्याची पद्धत पण आहे. ज्ञान पुढच्या पिढीपर्यंत कसं पोचवायचं हे पण सूचित केलेलं आहे. गुरुशिष्य परंपरेत याला खूप महत्त्व आहे. ऋग्वेद म्हणजे श्रवण.
श्रवण.
गुरूंकडून ऐकून सत्य समजून घेणे. यजुर्वेद म्हणजे मनन.
मनन.
ऐकलेल्या सत्यावर विचार करणे, तर्क करणे, त्याला कर्माच्या कसोटीवर घासून बघणे.
आणि सामवेद, अथर्ववेद?
सामवेद म्हणजे निधिध्यासन. त्या सत्याचं खोलवर ध्यान करणे, त्याचा भावनिक आणि अनुभवात्मक पातळीवर साक्षात्कार घेणे, ज्ञानाला अनुभूतीत बदलणे.
आणि अथर्ववेद म्हणजे अंतिम साक्षात्कार, जेव्हा ज्ञान हे फक्त माहिती न राहता साधकाचा स्वभाव बनतो, तो स्वतः ज्ञानी बनतो आणि मग तो इतरांना मार्गदर्शन करायला सक्षम होतो, म्हणजे गुरु बनतो.
इथे एक चक्र पूर्ण होतंय, पण एक गंमत ऐकलीये की साक्षात्कारानंतर हे चक्र उलटं फिरतं. ते कसं काय?
हो, ही एक खूप रोचक कल्पना आहे. ज्ञानी झालेला ऋषी किंवा गुरु आता अथर्ववेदाच्या अवस्थेतून म्हणजे साक्षात्कार किंवा ऊर्जेतून नवीन प्रेरणा घेतो. त्यातून तो नवीन सामवेद म्हणजे नवीन गीत, भक्ती, कला प्रकट करतो, जेणेकरून इतरांना भावनिक जोड मिळेल. त्यातून नवीन यजुर्वेद म्हणजे नवीन कर्म, आचारसंहिता, मार्ग निर्माण होतो, जेणेकरून समाज आणि साधक योग्य मार्गावर चालतील. आणि त्यातून नवीन ऋग्वेद म्हणजे नवीन ज्ञान, नवीन सूक्त, विचार जन्माला येतात, जो पुढच्या पिढीसाठी ज्ञानाचा आधार बनतो. अशा प्रकारे ऋषी प्रत्येक युगात वेदांचं बीज त्यांच्या जागृत अवस्थेतून पुन्हा पेरतात असं म्हणता येईल. वेदांची नदी सतत वाहत राहते.
हे सगळं ज्ञान खूप खोल आणि मोठं आहे. आजच्या या धावपळीच्या जीवनात सामान्य साधकाने यातून काय घ्यावं? म्हणजे इतके ग्रंथ वाचणं किंवा समजून घेणं खूप कठीण वाटू शकतं.
हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे. वेदांचा अभ्यास हा काही फक्त पंडित्याचा विषय नाहीये, ती एक जीवनशैली आहे. स्वतःला त्या वैश्विक ऊर्जेशी जोडण्याची म्हणजे ट्यून करण्याची प्रक्रिया आहे.
ट्यून करण्याची प्रक्रिया?
हो, सुरुवात ऋग्वेदाच्या भावनेने करता येते. जगात, निसर्गात आश्चर्य आणि पावित्र्य पाहणं, रोज थोडा वेळ कृतज्ञता व्यक्त करणं. यजुर्वेदासाठी कोणतंही एक काम, अगदी रोजचं ऑफिसचं काम असो किंवा घरकाम, ते पूर्ण एकाग्रतेने, सजगतेने, जणू काय तो एक यज्ञ आहे अशा भावनेने करणं, ही कर्मयोगाची साधना आहे.
आणि सामवेद, अथर्ववेदासाठी काय करता येईल सहज?
सामवेदासाठी भक्तिगीता ऐकणं किंवा गाणं, नामस्मरण करणं किंवा फक्त शांत बसून निसर्गाचं संगीत अनुभवणं, हृदयाला प्रेम आणि करुणेसाठी उघडं करणं. अथर्ववेदासाठी ध्यानाचा सराव करणं, आपल्या ऊर्जेबद्दल म्हणजे एनर्जीबद्दल आणि उपस्थितीबद्दल म्हणजे प्रेझेन्सबद्दल सजग होणं, इतरांना मदत करणं, उपचार करणं म्हणजे हिलिंग करणं, हे सुद्धा अथर्ववेदाच्या ऊर्जेशी जोडलेलं आहे. जेव्हा हे चारी प्रवाह म्हणजे श्रद्धा, फेथ, कर्म, ॲक्शन डिसिप्लिन, भक्ती, लव्ह डिवोशन आणि ज्ञानसजगता, विजडम अवेअरनेस आपल्या जीवनात एकत्र येतात, तेव्हा आतला वेदपुरुष जागृत होतो असं म्हणायला हरकत नाही. प्रवास एका विशिष्ट क्रमानेच व्हायला हवा असं काही नाहीये, पण या चारही वृत्तींचा समतोल साधणं महत्वाचं आहे. शेवटी काय, वेद म्हणजे केवळ चार पुस्तकं नाहीत किंवा चार दिशा नाहीत, त्या आपल्या आत्म्याच्या, आपल्या चैतन्याच्या चार दिशा आहेत.
जेव्हा साधक या चारी दिशांच्या पलीकडे जाऊन आपल्या केंद्रात, आपल्या हृदयात स्थिर होतो, तेव्हा सगळ्या दिशा, सगळं ज्ञान त्या एकाच प्रकाशबिंदूत विलीन होतं. तेव्हा कदाचित त्याला जाणवतं की ज्या सत्याला मी शब्दांमधून, ग्रंथांमधून शोधत होतो, ती माझीच चेतना होती जी स्वतःला ओळखण्यासाठी खुणावत होती. वेद शब्दांमधनं सुरू होतात, पण ते शब्दांपलीकडच्या अनुभवात पूर्ण होतात.
खरंच आजच्या या चर्चेतून वेदांकडे बघण्याची एक अगदी नवीन, एकीकृत दृष्टी मिळाली असं वाटतंय. वेद हे केवळ प्राचीन धार्मिक ग्रंथ नाहीत, तर ते मानवी चेतनेच्या प्रवासाचे, अगदी श्वासापासून ते परमोच्च साक्षात्कारापर्यंतचे मार्गदर्शक आहेत.
नाही,
ते आपल्या सूक्ष्म शरीरात, आपल्या जाणीवेत आणि आपल्या कर्मात सतत आहेत.
आणि हे ज्ञान केवळ बौद्धिक पातळीवर समजून घेण्यासाठी नाहीये, ते जगण्यासाठी आहे, अनुभवण्यासाठी आहे. हा प्रवास केवळ जाणण्यापासून सुरू होत नाही, तर तो तसं होण्यामध्ये पूर्ण होतो.
आजच्या या सखोल चर्चेनंतर एक विचार मनात येतोय. प्रत्येकाच्या आत असलेला तो हृदयवेद, ती शब्दांपलीकडची शांत, सखोल अनुभूती, ती अधिक स्पष्टपणे अनुभवण्यासाठी आपल्या आयुष्यात काय बदल करता येतील?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
च्या या एकीकृत दृष्टीने आपल्याला काही नवीन जाणवलं असेल, काही नवीन प्रेरणा मिळाली असेल, तर ज्ञानाचा हा दिवा इतरांपर्यंतही पोहोचवा.
नक्कीच.
या विचारमंथनाला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, Sanatan Shastra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, जरूर.
या चर्चेबद्दल आपले काय विचार आहेत ते कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन विषयावरील अशाच सखोल चर्चेसह. नमस्कार.
नमस्कार.